नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. मित्रांनो, आज आपण तुरीची दुसरी शेंडे खुडणी घेत आहोत आणि तुम्ही बघू शकता की पहिली शेंडे खुडणी आपण तिथनं घेतली होती. दोनच खाली रोप आहेत आणि त्या रोपांचे आपण असे शेंडे खुडले होते. आता तुम्ही बघू शकता तिथनं आता याला साधारणतः प्रत्येकाला 5-5 6-6 शेंडे आलेत. दोनच जे रोप आपण तिथं लावलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कुठं कुठं एकच आहे, एकालासुद्धा 4-4 5-5 शेंडे इकडे आलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला दुसरी शेंडे खुडणी करताना तुम्ही बघू शकता की वर जे शेंडे आहेत ते शेंडे आपल्याला इथे <clears throat> खुडायचे आहेत आणि त्याची हाईट पण साधारणतः आपल्या कमरेपर्यंत झालेली आहे. त्यामुळे दोनच रोपांना छान पद्धतीने आपले फुटवे फुटलेले आहेत. प्रत्येकाला 5-6 5-6 असे दोनच रोपट्यांना आपल्याला 11 ते 12 फुटवे आहेत आणि ते फुटवे आता आपले वरती जे <clears throat> बारीक बारीक हे येतात शेंडे ते आपल्याला इथे खुडायचे आहे. तुम्ही बघू शकता की साधारणतः हे जे पीक आहे हे 45 ते 50 दिवसाचं आहे. म्हणजे पहिली शेंडे खुडणी आपण जेव्हा केली होती तेव्हा आपलं रोपटं किंवा आपली तूर ही 30 दिवसाची होती आणि दुसरी शेंडे खुडणी आपण 15 ते 20 दिवसानंतर त्याच्यामध्ये करत आहोत. आणि तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आता शेंडे खुडायचे आहे. शेंडे खुडताना मित्रांनो दोन पद्धती आपल्याला माहिती आहे, एक हाताने शेंडे खुडा, दुसरी मशीनने. परंतु हाताने शेंडे खुडताना तुम्ही बघू शकता की छानपैकी शेंडे खुडता येतात आणि आपण स्वतः जर खुडले किंवा मजूर लावले तरीही चांगल्या पद्धतीने ते शेंडे ते कट करतात. आणि शेंडे खुडताना आपल्याला माहिती आहे की वरचे वरचे आपल्याला साधारणतः शेंडे खुडायचे असतात, त्यामुळे 3 ते 4 किंवा 5 शेंडे आता वरती आपल्याला अवेलेबल असतात, कारण आजूबाजूला काही शेंडे आपले गेलेत. आणि तुम्ही बघू शकता की <clears throat> इथे एवढासा शेंडा, म्हणजे आता तुम्हाला मी दाखवतो की तुम्ही बघा एवढासाच शेंडा, 1 ते 2 इंच शेंडा आपल्याला इथं खुडायचा आहे. जर आपण जास्त खुडला तर काय होते की त्याचा कुठलाच फायदा होत नाही, उलट आपल्या पिकाला बुरशी किंवा इतर गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला एकदम बारीक जो आपण व्हिडिओमध्ये आता तुम्ही बघत आहात लाईव्ह आपण शेंडे खुडत आहोत, त्यामुळे जसे शेंडे आपण खुडत आहोत तसेच तुम्हाला शेंडे इथं खुडणी करायची आहे. पहिली शेंडे खुडणीचे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, त्याचबरोबर आता हे दुसरे शेंडे खुडणीचे व्हिडिओ. तिसरी शेंडे खुडणी सहसा होत नाही. आता कुठं कुठं तुम्ही बघू शकता की एकटंच रोप आतमध्ये राहिलं आहे, कारण सोयाबीन आपलं दाट झालं आहे. तुम्ही बघा आता आपण मुद्दामून खालून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की कशा पद्धतीने दोनच रोपटे आलेत. आणि तुम्ही बघू शकता की तिथे आपण पहिला शेंडा खुडला होता त्यालाच 5-6 5-6 फुटवे आलेत आणि एकूण 10 ते 11 फुटवे त्याच्यामध्ये आलेले आहेत. ते फुटवे आणि हे खुडलेलं आता तुम्हाला मी दाखवण्याचा इथं प्रयत्न करतो. आता तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आपण हे खुडलेलं आहेत आणि असेच आपल्याला शेंडे खुडायचे आहे. छान पद्धतीने आपली इकडे तूर बहरली आहे. तुम्ही बघू शकता की 10.5 फुटाचा आपण याच्यामध्ये अंतर ठेवलं आहे आणि छान पद्धतीने दोन दोनच खाली फुटवे आहेत, म्हणजे दोन दोनच खाली बिया आपण लागवड केलेल्या आहेत, त्याला एवढे सारे हे फुटवे आलेले आहेत. सुरुवातीला जेव्हा आपण पहिली शेंडे खुडणी केली तेव्हा आपल्याला असं वाटत नव्हतं की अशा पद्धतीने चांगली आपली ही शेंडे खुडणी किंवा आपली चांगल्या पद्धतीने पीक असं भरेल, परंतु आत्ता छानपैकी हे पीक बहरत आहे. तुम्ही तुमच्या शेतातली शेंडे खुडणी करून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. आणि दुसरी शेंडे खुडणी जर तुमची राहिली असेल तर तुम्ही करून घ्या, छानपैकी त्याला फुटवे येतील. शेंडे खुडणी केल्यानंतर चांगल्या पद्धतीने उत्पादन वाढते आणि छानपैकी पीकही दिसते. उन्हाच्या वेळेस तुम्ही शेंडे खुडणी करा, तुमचं <clears throat> जे आहे बुरशी तुमच्या पिकाला येणार नाही. तुम्हालाही तुरीचं उत्पादन वाढवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही पहिली आणि दुसरी शेंडे खुडणी करा. तिसरी शेंडे खुडणी सहसा होत नाही, कारण आपली तूर आता एक 15-20 दिवसांनी अजून चांगली वाढते. म्हणजे आता कंबर कंबर झालेली तूर छातीच्या वरही जाते, त्यामुळे तिसरी शेंडे खुडणी शक्य नाही, परंतु दुसरी शेंडे खुडणी शक्य आहे. अशा पद्धतीने तुम्ही 3-4 शेंडे जरी मारले तर तुमच्या शेंड्याला बरेचसे फुटवे फुटतात आणि नाही म्हटलं तरी एक 40, 45, 50 फुटवे हे पूर्ण फुटून चांगल्या पद्धतीने तूर बहरते. तुम्हाला जर व्हिडिओ पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता, इथं कंबरपर्यंत आता सध्या परिस्थितीमध्ये ही तूर आलेली आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.